नमस्कार मंडळी, तुम्ही देखील स्वतःचा हॉटेल व्यवसाय सुरू करणार आहात का? तेही खास चवदार चिकन आणि मटण थाळीसह? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण बघणार आहोत एका यशस्वी नॉनव्हेज हॉटेलचा पूर्ण रोडमॅप. कोणताही व्यवसाय सुरू करण्याआधी त्याचा अभ्यास खूप गरजेचा आहे. आपल्या शहरात कोणत्या प्रकारची थाळी चालते, दर किती असतात, लोकांना घरगुती चव हवी आहे की स्पायसी कोल्हापुरी, हे सगळं पहा आणि तुमच्या हॉटेलचा स्पेशल टच काय असेल ते ठरवा. हॉटेल सुरू करताना कागदपत्र आणि लायसन्स खूप महत्त्वाचे आहेत. FSSAI food licence, दुकान परवाना, शॉप ॲक्ट, GST नोंदणी, फायर सेफ्टी सर्टिफिकेट ही सगळी कागदपत्रे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आणि हो, हॉटेलचं स्थान हे हृदय आहे. बाजारात, हायवेवर किंवा ऑफिस परिसरात असेल तर ग्राहक सहज येतात. आता नुकतंच तुम्ही पाहिलं असेल की हॉटेल भाग्यश्रीच्या नावाने आणि हॉटेल तिरंगा हे दोन्ही डवारा मटण थाळीसाठी किती फेमस आहे. हे दोन्ही हॉटेल हायवे शेजारी असल्यामुळे यांना खूप प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि त्यांची युनिक स्पेशल ढवारा मटण थाळीची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर आहे. असाच आपला मेन्यू युनिक आणि चवदार असला पाहिजे. त्यामध्ये चिकन थाळी, मटण थाळी, अंडी थाळी, त्यामध्ये आपण भाकरी, पोळी, वरण, भात, सोलकढी, साधा मेनू पण दर्जेदार असावा. विक्रेते हे नेहमी फ्रेश दर्जेदार मटण देणारे, चिकन देणारे हवेत. आणि आपण जो स्टाफ आणि शेफ ठेवणार असेल तर तो खराखुरा नॉनव्हेज स्पेशालिस्ट असावा. किचन मदतनीस, सर्वर आणि गरज असल्यास डिलिव्हरी बॉय देखील ठेवा. ओळखीच्या लोकांना फ्री टेस्ट द्या आणि त्यांचा फीडबॅक घ्या. हॉटेल सुरू करताना सॉफ्ट लॉन्च करा. पहिल्या दिवशी खास ऑफर द्या, जसे पहिल्या 50 थाळींवर सोलकढी फ्री. सोशल मीडियावर पेज तयार करा. गुगल माय बिझनेसला तुम्ही अकाउंट करा. झोमॅटो आणि स्विगीवर लिस्टिंग करा. व्हॉट्सअप स्टेटस आणि लोकल ग्रुपमध्ये मेन्यू शेअर करा. आणि हो, स्थानिक जाहिराती पण करा. बॅनर, ॲटोवर पोस्टरबाजी करा. आपल्या हॉटेलच्या इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग व्हिडिओज बनवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नव्या व्यवसाय आयडियासह. धन्यवाद मित्रांनो.